काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडी लोकसभा आणि आगामी विधानसभा निवडणुका एकत्रच लढवणार आहे. त्यामुळे महाआघाडीचं राजकीय भवितव्य उज्ज्वल आहे. पण महाआघाडी विरोधी भूमिका कोण घेणार असेल तर त्यांचं राजकीय भवितव्य अंधकारमय होईल, असा स्पष्ट इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी आज माजी गृहराज्यमंत्र्यांना दिला. महाआघाडीची पहिलीच बैठक Kolhapur आत झाली. या बैठकीला माजी गृहराज्यमंत्री गैरहजर राहिल्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना आमदार पाटील यांनी हा इशारा दिलाय. काँग्रेस महाआघाडीची पहिलीच बैठक आज Kolhapur आत झाली. गेल्या काही दिवसांपासून माजी गृहराज्यमंत्री काँग्रेस नगरसेवकांचा एक गट हाताशी धरून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या विरुद्ध उघडपणे प्रचार करत आहेत. आज Kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात दोन्ही काँग्रेसच्या राज्यस्तरीय प्रमुख नेत्यांची बैठक झाली. या बैठकीला सतेज पाटील गैरहजर राहिले. या घटनेकडे पत्रकारांनी आमदार जयंत पाटील यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी महाआघाडीची भूमिका स्पष्ट केली. देश पातळीवर महाआघाडीचे दोन्ही नेते एक दिलानं काम करणार आहेत, पण मतदारसंघातील व्यक्तिगत कारणांमुळे कोणी महाआघाडी विरोधात भूमिका घेतली तर त्यांचं राजकीय भवितव्य धोक्यात येईल, असा स्पष्ट इशारा आमदार जयंत पाटील यांनी दिला.
मला वाटतं की कोणी स्वतःच्या मतदारसंघातल्या मतभेदात अडकून पडू नये. शेवटी त्याच्यापेक्षा पुढे येऊन आपल्याला विचारांच्या मागे राहण्याची अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून करतो. मला खात्री आहे की भविष्यकाळ त्यांना उज्ज्वल आहे, पण अशा काही गोष्टी जर झाल्या तर सगळ्याच भविष्यात अडचणी येऊ शकतात त्यांना.
युतीच्या प्रचाराचा शुभारंभ आज Kolhapur आतून होत आहे. या सभेला अडीच लाख लोक उपस्थित राहतील असा दावा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलाय. त्याबद्दल आमदार जयंत पाटील यांनी खिल्ली उडवली. अडीच लाख खुर्च्या Kolhapur आत आहेत का? जे मैदान अडीच लाख क्षमतेचं नाही तिथं अडीच लाख माणसं कुठून गोळा करणार, असा सवाल आमदार पाटील यांनी उपस्थित केला. मोठमोठे आकडे सांगून भपका निर्माण करणं ही भाजपाची काम करण्याची पद्धत असल्याचा टोलाही त्यांनी लगावला.
सांगितलं अडीच लाख लोक येणार आहेत, अडीच लाख खुर्च्या, एवढं मोठं नियोजन आहे. आपण आता सभा चालू व्हायच्या आधी जाऊन किती खुर्च्या आहेत ते मोजावं, एक पन्नास साठ हजारापेक्षा जास्त खुर्च्या मांडलेल्या नसतील. पण भक्के भपकेबाजपणा करायचा आणि एवढा मोठ्या प्रमाणात इव्हेंट करायची, मगाशी मी सांगितलं तसं मला वाटतं की शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही एवढी मोठी सभा करण्याचा आविर्भाव करतायत. अजून एक पाच सहा ठिकाणी ते सभा करतील, पण या पाच सहा सभांच्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनावर काही परिणाम होणार नाही.
सनातन समर्थकाला काँग्रेसची उमेदवारी देण्यास आपला विरोधच राहील असंही जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं. याविषयी फेरविचार करणार असल्याची ग्वाही काँग्रेसनं दिली आहे असंही जयंत पाटील म्हणाले. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं ज्यांना उमेदवारी नाकारली त्यांनाच युती आपल्याकडे घेत आहे, त्यामुळे अशा उमेदवारांचा निकाल काय लागणार हे सांगण्याची गरज नाही असंही आमदार जयंत पाटील यांनी नमूद केलं.
आणि आम्ही नाकारलेली माणसं जर भाजप आणि शिवसेना उमेदवारी देऊन जर निवडणुकीला उभा करत असेल तर निश्चितपणानं त्यांचा पराभव करणं काही अवघड नाही. पण आज सामदामदंड भेदाचा वापर करून शिवसेना आणि राज्याचे प्रमुख भारतीय जनता पक्ष हे प्रत्येकाला त्याचे वीक पॉइंट हुडकून त्याला अडकवण्याचा, त्याला भीती दाखवण्याचा, वेगवेगळ्या एजन्सीज वापरून त्याला अडचणीत आणण्याचा किंवा प्रसंगी प्रलोभनं दाखवण्याचं काम करतायत. लोकशाहीच्या सर्व तत्वांना भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या युतीने हरताळ फासलेला आहे आणि या राज्यामध्ये पाच वर्ष सत्ता तुमच्या हातात देऊन देखील तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेवर त्यांच्या मनात शिरता आलेलं नाही आणि त्यामुळं आपल्याला दुसऱ्या पक्षातून आलेल्यांचा आजही आधार घ्यावा लागतो. यातच महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा निकाल लागलाय असं मला वाटतं.